दवाखान्यात गेली होती ना, तर ती सासू दिसली होती ते घुबडी, ती सासू दिसली होती. माय आली आमच्या जवळ, त्या बाबा जवळ आणि माझ्याजवळ दवाखान्याच्या बाहेरच निघालो. आणि त्या बाप म्हणे सोनोग्राफी करायची तर नंतर करू म्हणे, यावेळी गोळ्या घेऊन पाय म्हणे पहिले, आणि बरं वाटलं ठीक, नाही तर मग सोनोग्राफी करू म्हणे नंतर. आई बोलतच होतो बाई, तर तुझी सासू आली समोरून. मी त्या बापाला दाखवलं, मी म्हटलं पाय राणीची सासू. तर ते बाप म्हणे जाऊ दे म्हणे तिकडं, हा काही बोलायचं नाही म्हणे. आणि आम्ही निघून येऊन राहिलो होतो. माय तुझी सासू माय तर तर आमच्या जवळ आली बिचारी. हा आणि म्हणत होती का हो, हा तुम्हाला म्हणे अक्कल नाही आहे का, हा पोरगी एवढी मोठी जवान घरात ठेवली, हा आणि सरचिटी करून काय करता, माय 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 काय बोलत होती ते बापा बापा. हा मग अं, त्या बाप म्हणे राहू दे, हिच्या तोंडाला नको लागू म्हणे मला म्हणे. मग मी बी काढली अशी जे काढली का नाही तिची बाली. हा आणि तर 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 चालली गेली. मग भल्लीच काढली. मग जाताना म्हणे घुबड तोंडी म्हणे विचारते सासू, लयच बोलणार आहे होते सासू. अहो, लय बोलणार आहे इथे, तुला माहीतच नाही, लय बोलणार आहे ते बापा बापा काय बोलते ते, तिचे बोलणे तिलेच येते बापा. मला ते येतही नाही बापा तशी बोलणे, मी ऐकले नाही कधी. आणि मला तर लढच आहे. हा ते बोलायला लागले सगळे काय सगळे मला लढच आहे बिचारे, मी काही बोलच नाही. आणि लय लय बोलते बापा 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 काय बोलते ते बाई. हा लयच बोलणार आहे. आणि हावला मोठं मोठं पाच जाई, एक शब्द नाही बोले हावल्या आमल्या आमल्या एक शब्द नाही बोले. मग कोणी मला बोललं ना, कोणी येत जाय कोणी बोलून जात जाय, कोणी येत जाय कोणी येऊन बोलून जात जाय, पण हा एक शब्द नाही बोले का बायकोले माय बोलते बा का काही का काही. बरं गलती नाही राही ना आई मायली, सगळे कामं करो मी, सगळं करो हा, तरी पण अं, नाही का मला येऊ येऊ बोलत जाय. आणि लय बोलणार आहे माय सासू, तू पाहिलंच नाही, तू बोलली म्हणून ते तेवढी तरी बोलली असणार, तू जर चुपचाप राहिली असती ना तर लय जास्त बोलली असती ते. माई एक नाना तिथंच राहते ना घराजवळ. हा तर ते आली बाई, तिचा नवरा आला आणि मला काय म्हणे एक वेळेस अं, तिचा नवरा म्हणे अं, नाही तिचा नवरा तिलाच म्हणे, म्हणे माई चड्डी कुठं गेली, माई चड्डी कुठं गेली, माई अंडरवेट कुठं गेली. हा आणि मग का ठेवाली मले म्हणे वहिनी म्हणे माझ्या नवऱ्याची अंडरवेट दिसली काय. आता तिचं ना आमचं घर लागून लागूनच आहे, तर कपड्यात कपडे जाते कधी कधी, तर अंडरवेट दिसली का. तर मी का नाही अशी पाहायला लागली तारावर हाय का बा म्हणून. यानं का नाही अमल्यानं माया मागून आला आणि रप रप माया डोक्यावर मारले दोन चार. मग एवढा नालायक आहे. आता ह्या बाईची बाईच्या नवऱ्याची अंडरवेट तिने नाही पाहिले पाहिजे का, आणि तिने नाही ठेवायला पाहिजे का बरोबर? हा आणि याले समजायला नाही पाहिजे का का माय बायकोला काही सर्वच याचा ठेका घेतला का पाहायचा? हा त्याची बायको आहे, त्याचे लेकरं आहे, त्याचं त्यां- त्याच्या बायकोन त्याचं सर्व सांभाळून ठेवायचं का नाही? हावाला म्हणजे जशी काय मी म्हणजे मला काहीच व्हॅल्यू नाही देत तिथं, काही इज्जतच नाही होती मायवली. मग असे करे ते बापा, एवढे मोठ लोक म्हणते पण काही मोठ लोक इज्जत नाही आहे तिथं आई.
नालायक लोक आहे ते, पहिलेपासून सांगत नाही गेली तू, काही नाही न काही नाही, आता सांगून राहिल्या सर्व गोष्टी. मग पहिले सांगा सांगायला पाहिजे नाही होतं का? आणि तू मला एक समजत नाही वर, आणि तू ननद तिथं गावात कशी काय आहे व? आपली दोन नंदा आहे, एक दुसऱ्या गावले दिली आणि ते काऊन मोठीवाली तिथंच काऊन राहते? म्हणजे ते त्या साईडले जे घर आहे ते तिच्या बापाचं घर आहे का? अन पोरीले दिलं नाही, ते दिलं नाही होय, ते दिलं नाही होय, ते त्याचंच घर होय. ते जी जी जिथं तिचा नवरा आणि ते राहते ना, ते त्या तिच्या नवऱ्याचंच घर होय. पण नाही का उठून पाहिली नव्हते, उठून पाहिली होती, दोघांचं लपडं होतं तर उठून पाहिले ते, उठून पाहिले ना मग काही दिवसानं आले आले ना मग अं, का नाही तिथंच राहा लागले. पहिले माय सासू सासरे माया नवरा गिवरा बोले नाही वाटते, माय लग्न व्हायच्या आधीची गोष्ट होय म्हणते ते. माय दोन लेकरं आहे नाही का ते, तर ते वाली एक पोरगी नाही का मोठी, तर ते पोरगी नाही का म्हणजे अं, लग्नाच्या पहिलेच राहिली होती म्हणते ते. <clears throat> तर त्याच्यामुळे ते उठून पाहिले होते, तर उठून पाहिले तर मग आले गावात नंतर पोरगी झाल्यावर, मोठी पोरगी. तर अं, आले आले तर मग पहिले बोले नाही बोले नाही म्हणते, मला आता माहीत पडले शेजारच्या बाया सांगते, पहिले बोले नाही बोले नाही म्हणते, त्या सासराई नाही बोले सासूई नाही बोले म्हणते. आणि मग असे बोलायला लागले म्हणते, मग घरचं सामान हे न ते, माया सासरा पैसा अदला देते म्हणते तिले, काही कमी जास्त लागलं फागलं देत राहते म्हणते इथूनच. अहो, मी का नाही माहिती आहे का काय करू, स्वयंपाक करू ना तर ते तिच्या घरी करे नाही स्वयंपाक आणि माझ्याच घरी येऊन जेवे, तिचे लेकरं माझ्या घरी येऊन जेवे, मी दिवसभर करत राहू आणि माझ्याच घरी येऊन जेवे. आणि पाहुणे कोणते काही आले तिच्या घरी, तिच्या घरी पोहे नाही, माझ्याच घरी मलेच ए करावा राणे पोहे, ए माय सासू मला ऑर्डरच दे, ए करवा राणे हे, ए करवा राणे ते. अहो दिवसभर माझ्या हात लागल्या लागून लागल्या लागून रे. तुझ्या नवरा गिवरा काही म्हणे नाही का मग तो आमले आमले की काही म्हणे नाही, तू दिवसभर नुसती स्वयंपाकल्या स्वयंपाक त्यायचं तुझ्या घरच्यायचं एवढ्याचं करे, आणि तिचे लेकरं आणि तिचे पाहुणे न ढावणे न हे न ते, आणि त्या नवरा उलीसही बोले नाही का? काय बोले व तू काय बोले, त्याला दोनशे तीनशे रुपये माय करून भेटले, त्याला दहा रुपयाला भेटलं का चाललं त्याचं वाला मन शांत, त्याला काय घेणं देणं चाललं बायकोचं. आणि तसंही त्याचं कोणतं बायकोच मन होतं तर तो म्हणणार आहे करणारी बोटकडीन मी आणि पेणारा खाणारा ऐश करणारा तो, त्याला काय कदर होती मायवाली? माय कदर असती तर त्याला म्हणलं असतं, पण माई कदरच नाही होती, त्याला माय काही घेणं देणंच नाही होतं, तर काय म्हणणार आहे तो? त्याला काही नाही. अहो मायवाले कोणी त्याच्या देखता बोलून जाय ना, माय ननदही कमी बोले मला, हा तर बोलून जाय ते एक शब्द म्हणे नाही तो, एक शब्द नाही म्हणे. असं वाटे का म्हणून बा हा म्हणून बा, पण एक शब्द नाही म्हणे तो. मग असा होता तो. बापा बापा लयच नालायक लोक आहे होते हो. हा आणि एवढ्या अं, दिलं असे त्या बापानं, त्या बापाला अक्कलच नाही होती ना, कशाला देऊन दिलं, विचारपूस नाही केली, काही नाही केली, काही नाही केली. जाऊ दे आता. माय बाई खाली लय थंड थंड लागून राहिलं हो राणी. हा फरची पुसली ना आता मस्त. उन्हाळ्याचं एवढी गरमी होऊन राहिली, तापमान लय वाढलं बापा. हा मस्त लागून राहिलं खाली खाली, मस्त थंड थंड लागून राहिलं. तूही झोप नाही ते इकडं, कर आराम थोडीशी. नाही हो मी नाही झोपत खाली, खाली झोपाले काही नाही, पण मुंगी गिंगी आणि चावली गिवली ना तर मग मला भेव लागते मुंगीचं. <laughs> अरे वा पोरगी, हा कशी आहे हो तू? म्हणूनच अशी आहे, म्हणूनच त्या सासू सासरे ना त्या घरच्या लोकांना तुझ्याला फायदा उचलला हो राणी. जाऊ दे आता, उचलू दे, हाय तर हाय मी तशी, नाही होत माझ्याकडून कोणतं काही, जाऊ दे तिकडं. माय रोशनी एवढ्या उन्हात आली का हो तू? हा का ना काय झालं, एवढ्या उन्हीत कशी काय आली हो तू? हा ये बस बस ये. अं, काय नाही हो राणी, अशीच आली, घरी गमून नाही राहिलं होतं तर म्हणून म्हटलं अं, झोपली होती थोडीशी, घरी गमून नाही राहिलं होतं तर आली अशीच. चला म्हटलं राणी जवळ बसा. अं, नाही का जी काकू, अंता काकू बसू का मी? मा ते काय विचारायची गोष्ट आहे का हो, रोशनी? हा बस ना, ये ये बस बस. तर आम्ही गोष्टीच करून राहिलो होतो हिच्या सासूच्या. हिची सासू घुबडतोंडी दिसली होती का नाही काल इथं सा आपल्या दवाखान्यात गेलो होतो नाही का सिटीमध्ये, तर अं, येता येता दिसली होती, तर तेच होय तिच्याजवळ सांगून राहिली होती. आम्ही गोष्टीच करून राहिलो. कुठं झोप लागते उन्हाळ्याची, उन्हाळ्याची झोप लागते पण हे लाईन जायन तर गरमीच्यानं कुठं झोप लागते ना काही लागते. भल्ली गेली होती बिचारे उन्हाळ्यात. ये बस बस. का तू दवाखान्यात गेलती ना राणीसोबत त्या दिवशी? हा रोशनी बरं वाटते का हो तुले? उन्हीचा रपाटा लागला तर आता कमी वाटते का हो तुले? हा हो राणी, बरी आहे का आता तब्येत गिब्येत? हो ना काकू, आता बरं आहे, आता बरं आहे मध्ये, आता थोडंसं बरं वाटून राहिलं आज, आज बरं वाटून राहिलं थोडंसं. अशी कुठं उन्हात गेलती हो तू? एवढा उन्हीचा सपाटा बसला तुले चांगला. हा तैची जागेवरच येऊन राही राहिली. तू हे किती काळजी करते हो तू वाली. हा इथं माझ्या घरी आली होती म्हणे माय रोशनीची तब्येत, रोशनीची तब्येत. हा घरातल्या घरातच तर होती हो तू, मग कशी काय ऊन लागली हो तुले? काय माहित का काकू कसं झालं कसं नाही, तर ऊनच लागली होय मले, म्हणून नाही का मला उलटी आल्यासारखी लागते, तर पोटातही दुखते अजून. राणी चुपचाप बस ना, चुपचाप बस ना पागली, काय ठेवाली काय मॅट आहे का माई माय, तर समजणार नाही तिले. भयाडवांची कशी पोरगी आहे रे, हा सर्व सांगू राहिली. अं, काही नाही काही नाही काकू, ते असंच डोकं दुखू राहिलं होतं आणि ते असं होते कधी कधी काकू, ते ऊन घरातही लागत असते. मग आमच्या घरचा कूलर बरोबर नाही आहे ना, ते कूलरची मोटर खराब झाली होती, त्याच्यामुळे तो कूलर नाही का असा बिना पाण्याचाच चालत होता, मग त्याची गरम गरम हवा लागून राहिली होती, तर म्हणून आता बाबांनी केला दुरुस्त तो कूलर, तर त्याच्यामुळे की झालं असं मग कदाचित. काय रे बाई कूलर लावला व बिना पाण्याचा बिचारे, मोटर क- चांगली करा लागत होतं, कूलर दुरुस्त करून मग लावते हो. काय बापा पोरगी असंच लावत असते का? गरम वाफ मारते ना कूलरची. अं, हो काकू, हो बरोबर आहे तुमचं. आता आणला म्हणा दुरुस्त करून आता आणला. आणि तुझी माय कुठं गेली हो? हा चंदा कुठं गेली हो? तू इकडं आली आणि चंदल का नाही आणलं? मग चंदाला आणायला पाहिजे होतं. बसतो थोडस मस्त थंड मंड काहीतरी केलं असतं राणीनं, नाही का हो राणी? आ, आणायला पाहिजे होतं चंदाले. चंदा एकटीच असून त्या बाप गी आहे का घरी का त्या बापही गेला बाहेर? आई काकू, आई आहे आणि बाबा आहे, दोघही जण आहे. बाबा झोपले आहे आणि आई आहे बसून. आई म्हणे मला कुठं चालली म्हणे. मी म्हणलं चालली राणीच्या घरी. तर जाऊ नको म्हणे, एवढ्या उन्हीत, पहिलेच तब्येत नाही म्हणे ती वाली बरोबर, आणि मग कायले जातं म्हणे, अजून अं, हे करशील म्हणे. तर मग मी म्हणलं नाही येतो म्हटलं, थोडीशी जाऊन अं, राणीला भेटून येतो म्हटलं आणि मग अं, येतो म्हटलं लगेचच. तर आई म्हणे काय राणीले राणीले भेटतो म्हणे निसती, हा राणी कुठं कुठून पळून राहिली म्हणे, राणी इथंच आहे म्हणे. <laughs> माय बाई अशी म्हणे का हो चंदा? <laughs> बरोबर काय हो चंदाचं. हा संध्याकाळी येते ना रे बा तू, हा रोशनी संध्याकाळी येते ना. आणि असं काही नाही म्हणा, आम्हाला काही हे नाही आहे आली तर, पण उन्हातानात पहिलेच तुझी तब्येत बरोबर नाही म्हणून त्यासाठीच म्हणून राहिलो. आणि तब्येत की खराब झाली म्हणजे अजून ऊन पाय बरं किती आहे, तर आम्हाला बाहेर येऊश नाही लागत. माहिती आहे का, मी कपडे वाळू टाकायला मग आणि गेली ना बाहेर बाई, तर असं झनझनल्यावानी लागलं मला आणि घरात आल्याबरोबर अंधारीच आली. म्हणून म्हणत असन तुझी माय बी आणि म्हणून म्हणत असन तब्येत नाही बा बरोबर, नको जाऊ, असं काही होय, पण तू ऐकत नाही वाटते. पाहिजे काकू भेटूशा वाटलं राणीले म्हणून. तर बाप्पा भेट भेट. चला बाप्पा तुम्ही दोघी जणी, मी झोपतो आता. मस्त थंड थंड लागून राहिला, मी झोपतो, मला झोप लागली आता. थोडासा आराम करतो एक दीड घंटा, मग अजून अं, उठलं का मग कामच राहते. काय झालं गं रोशनी, असं काय झालं? तू एवढ्या उन्हीत काऊन आली हो? काही काम गिम होतं का? हां काय सांगितलं गिंगतलं का सूरजनं? अन काय बंदोबस्त केला त्यानं? म्हणे तर म्हणे सूरज राणीला सांगूही नको म्हणे. काय करू आता, सांगू का नाही सांगू? काय बडबड करू राहिली बे एकटीच? हा काय झालं हो? सांग ना काय झालं? अहो काही नाही, असं आली होती थोडीशी दुपारून. त्यानं केला असं ना बंदोबस्त काही नाही काही. मी म्हणलं चला दुपारून थोडंसं भेटून या म्हटलं राणीले, आता मग कधी भेट होते आणि कधी नाही, म्हणून म्हटलं बोलून भेटून या म्हटलं थोडंसं. अं, का मग गमलं नाही घरी तर चला म्हटलं तुलाही भेटून या म्हटलं थोडंसं. अशी कोण बोलून राहिली तू? अं, कधी भेट होते आणि कधी नाही. मी कुठं चालली? आज तर गावात आहे आता, सोडचिट्टी येऊन राहिली ना, अजून कुठं जाय म्हणतो बाप्पा मला. मी नाही जात त्या घरी. तू कुठं चालली? तू कुठं चालली का? नाही हो नाही चालली मी, कु- कुठंच नाही चालली मी, कुठंच नाही चालली इथंच आ. मी कुठं जाऊ, मी नाही जात कुठं. अशी म्हणून राहिली ना तू, भेट होते का नाही होत बा म्हणून. नाही हो असंच मजाक केलं होतं.
बापा बापा, आता तुला मजा काही सुचून राहिली का? त्या चेहऱ्यावरून ओळखू नाही येऊन राहिलं का मला? चेहरा पाहिला बारा वाजलेला आणि मजाक करून राहिली म्हणते मी. बाई ताडवानाची कशी पोरगी आहे हो तू? हा, तुला मजा काही करता नाही येत बरोबर. मजा काही केली तर त्या चेहऱ्यावर ओळखू नाही येत का? का तू खरंच बोलून राहिली का मजाक करून राहिली म्हणून? मला ना काही सुचूनच नाही राहिलं बिचारे, काहीच नाही. तुला तर माहीत आहे ना माझी कंडिशन कशी आहे तर. मग माहीत आहे मला कंडिशन तुझी, म्हणून तर म्हणून राहिली का तू मजाक नाही करून राहिली. काय आहे सांग पहिले मला. अमाय, रोशनी काऊन अशी करून राहिली हो? काय झालं? मी जातो हम्म, काकू काकू मी घरी जातो, घरी जातो. राणे, मी जातो घरी, मी जातो, माहित गीत पडून मी जातो घरी, मला उलट्या आल्यावर लागू राहिलं. अम्मा, हे रोशनी अशी काऊन गेली वर राणे? हा, अं, रोशनी अशी काऊन गेली? हा, अ क क क करून राहिली. हा, हिच्या उलट्या काऊन सारखे सारखे उलट्या करते? उन्हीत एकदम असं इथं नाही लागत हो. एकदम मला तर काही वेगळाच शक येऊन राहिला बाई. हे पोरगी आली ते बाई, तिच्या तोंडावर बारा वाजले होते. तुमचं काय चालू आहे घुटमुट घुटमुट? हा, सांग बरं मला राणे, काय चालू आहे रोशनीचं? हा, आणि रोशनीला अशा उलट्या आल्यासारखे काऊन होऊन राहिलं? उन्हीत असं नाही होत. उन्हीत उलट्या आल्या तर उलट्याच येते, ही तर ओकाऱ्या काढून राहिली. काही आहे का काळं बेरं काही? नाही बाई, नाही नाही, तिला वाटत असेल तसं. आता मला काय माहित हो. त्या दिवशी दवाखान्यात नेलं होतं मी ना, तर डॉक्टर म्हणे काहीच नाही म्हणे. आणि ते ते काय बोलली कॅबिन मध्ये डॉक्टरच्या मला नाही माहित बा. मग काय सांगितलं अंदर तर, पण काहीच नाही आहे तसं, तसं नसते काही पण. तर तसं काही म्हणलंही नाही हो, तूच म्हणून राहिली तसं तसं करून राहिली. काय सांग मला खरं खरं. मला नाही माहित हो आई, मला नाही माहित. बाई बाई, मला तर वेगळंच वाटून राहिलं बाई या रोशनीचं. आणि चंदाला म्हणलं बिनलं तर मलाच भांडणाले उभी होईन बापा माझ्यासोबतच. हा, आणि मला तर अलगच वाटून राहिले. पोटील दिवसा दिवसात नाही गेली बापा रोशनीले. हा, आणि तिच्या चेहऱ्यावरूनच दिसून राहिलं. हा, आतापर्यंत मला त्या दिवसापासून वाटून तर राहिलंच होतं, पण मी म्हणलं नाही. आज तर पूर्ण शकच दूर झाला. हा, असंच असं बाई हे. हा, तिले चंदाले थोडंसं अं, हे करा लागन मला. अं, काय करावं तर आई, आजचा दिवस नाही का अं, तिची आई वाट पाय म्हणे, आणि तेच म्हणे अन गोळ्या संपल्या आजच्या दिवसा का मग ते वाली उद्या तिची आई दवाखान्यात घेऊन जाणार आहे. बाई बाई, चंदाले लावते बाई चंदन हे. हा रोशनी, चंदाले चंदन लावलं बाई हिनं. काही मग हिनं लग्नाच्या पहिले हे काय गो, बरं नाही बाप्पा. हट, हे काय केलं न काय नाही तर मला तर तसाच शक येऊन राहिला. निर्मलाबाईसोबत बोला लागन बाई म्हणजे ह्या विषयावर. चंदासोबत तर नाही बोलू शकत, कारण की चंदा ती एकडीच आहे. तिला सारखं सांगायला जाईन तिच्या पोरीविषयी तर तिला इकडं वाटून बापा. तिच्यासोबत नाही, मग निर्मलाबाईसोबतच बोला लागन बापा.